नमस्कार, शिवराज्य न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पंधरा मार्च ग्राहक दिनाचे औचित्य साधत ओळखपत्र वाटप कार्यक्रम व आढावा बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. ग्राहकांचे हक्क, त्यांची सुरक्षा, त्याचबरोबर एक पदाधिकारी म्हणून कसे कार्य करावे, शासकीय यंत्रणांची माहिती कशी घ्यावी, त्याचबरोबर अशासकीय पदांची माहिती घ्यावी, येणाऱ्या कालखंडामध्ये पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा यासारखी विविध विषयांवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. दिनांक पंधरा मार्च जागतिक ग्राहक दिनाचे औचित्य साधत आज दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य हातकणंगले तालुक्याची आढावा बैठक व ओळखपत्र प्रदान कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा अध्यक्ष बी जे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही जिल्हा अध्यक्ष बी जे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळी ग्राहकांचे हक्क, सुरक्षितता, त्याचबरोबर आगामी काळात कोणती कार्ये पार पाडायची याची चर्चा विनिमय करण्यात आला व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा ओळखपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी गौरव तोरसकर, रमेश दळवी, दादासो शेलार, सुधाकर भदरके, इरफान संदे, दीपक पेटकर यांचेसह आदी पदाधिकारी उपस्थित होते.